भारताचा आधुनिक विकास आणि तंत्रज्ञान मराठी निबंध. एकविसाव्या शतकात भारताने जगाच्या पटलावर एक नवीन ओळख निर्माण केली आहे. ही ओळख म्हणजे एक बदलत्या जगाची एक सक्षम, तंत्रज्ञानावर आधारित आणि नवनिर्मितीक्षम अर्थव्यवस्थेची. अनेकांमध्ये एकता या भारताच्या पारंपरिक ओळखीबरोबरच आता Digital India, Make in India आणि स्टार्टअप इंडिया सारख्या उपक्रमांनी त्याची आधुनिक ओळख निर्माण झाली आहे. तंत्रज्ञान हे या आधुनिक विकासाचे प्राथमिक इंधन बनले आहे, ज्यामुळे देशाची प्रगती गतिमान झाली आहे आणि जगभरात भारताची प्रतिमा उज्ज्वल केली आहे. तंत्रज्ञानाने घडवलेला आधुनिक भारत. भारताच्या विकास यात्रेत तंत्रज्ञानाने सर्व क्षेत्रामध्ये क्रांती घडवून आणली आहे. डिजिटल इंडिया, डिजिटल समावेशन, डिजिटल इंडिया हा उपक्रम देशाला डिजिटल दृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी राबवण्यात आला. यामुळे ई गव्हर्नन्स सुरू झाले, ज्यामुळे सरकारी सेवा पारदर्शक आणि कार्यक्षम झाल्या. भारताने डिजिटल पेमेंटच्या क्षेत्रात जगाला एक नवी दिशा दाखवली. युपीआयद्वारे झपाट्याने पैसा पाठवणे, बिल भरणे शक्य झाले. ते केवळ सोयीस्कर नव्हते, तर पारदर्शक देखील आहे. सरकारी योजनांचा लाभ थेट नागरिकांच्या बँक खात्यात पोहोचवण्यात येऊ लागला, ज्यामुळे भ्रष्टाचाराला मोठ्या प्रमाणात आळा बसला आणि सरकारी पैसा योग्य लोकांपर्यंत पोहोचू लागला. पायाभूत सुविधांमध्ये तांत्रिक सुधारणा. देशातील रस्ते, रेल्वे आणि महामार्ग जागतिक दर्जाचे बनत आहे. मेट्रो रेल्वेचे जाळे विस्तारत आहे. सेमी हायस्पीड ट्रेन आणि ट्रेनच्या प्रकल्पाद्वारे रेल्वे सेवांमध्ये क्रांती झाली आहे. स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत शहरे बुद्धिमान आणि टिकाऊ बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे, ज्यामध्ये स्मार्ट वाहतूक, पाणी पुरवठा आणि ऊर्जा व्यवस्थापनासारख्या गोष्टींचा समावेश आहे. अर्थव्यवस्था आणि उद्योजकता. भारत आता जगातील तिसऱ्या क्रमांकाचे स्टार्टअप इकोसिस्टीम बनले आहे. तरुण उद्योजक आणि नवीन तंत्रज्ञानावर आधारित व्यवसाय सुरू करत आहे आणि लाखो लोकांना रोजगार निर्माण करत आहे. हा उपक्रम देशातील उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी आणि जागतिक उद्योगांना भारतात गुंतवणूक करण्यासाठी आमंत्रित करतो. मोबाईल फोन, इलेक्ट्रॉनिक्स, ऑटोमोबाईल्स यासारख्या क्षेत्रात भारत आता जागतिक मोठा उत्पादक बनतो आहे. आरोग्यसेवा आणि शिक्षण. तंत्रज्ञानामुळे आता ग्रामीण भागातील रुग्णांना शहरातील उत्तम डॉक्टरांकडून सल्ला घेता येतो. ऑनलाईन शिक्षण, डिजिटल बोर्ड, शैक्षणिक ॲप्स आणि सर्वत्र इंटरनेटचा प्रसार यामुळे शिक्षण खुल्या आकाशाखाली पोहोचले आहे. स्वयंपाकघरात बसून जगातील सर्वोत्तम शिक्षकांकडून शिकणे शक्य झाले आहे. अवकाश तंत्रज्ञान. जगाला दाद द्यावीशी वाटेल अशी यशोगाथा. भारतीय अवकाश संशोधन संस्था ही भारताच्या तांत्रिक कौशल्याची सर्वात तेजस्वी मिसाईल आहे. मंगळयान. अत्यंत कमी खर्चात पहिल्याच प्रयत्नात मंगळावर यशस्वी मोहीम पाठवणारा भारत हा जगातील पहिला देश ठरला. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीरित्या उतरवण्याचे भारताने साध्य केले, जे इतर कोणत्याही देशाने केलेले नाही. भारताने स्वतःची उपग्रहीय नेव्हिगेशन प्रणाली नाविक विकसित केली आहे, जी लष्कर आणि सामान्य नागरिकांसाठी उपयुक्त ठरते. आव्हाने आणि भविष्यातील मार्ग. भारताच्या आधुनिक विकासाच्या मार्गात अजूनही अनेक आव्हाने आहेत. डिजिटल असमानता. शहरी आणि ग्रामीण भागातील डिजिटल खाई दूर करणे गरजेचे आहे. देशातील एक मोठा भाग अजूनही गरिबी रेषेखाली आणि निरक्षर आहे. त्यांना मुख्य प्रवाहात आणणे आवश्यक आहे. विकासाच्या ऊर्जेचा वापर टिकाऊ पद्धतीने करणे आवश्यक आहे. नवीकरणीय ऊर्जेकडे सौर ऊर्जा, वारा ऊर्जा लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. तंत्रज्ञान हे भारताच्या आधुनिक विकासाचे हृदयस्थान बनले आहे. तंत्रज्ञानाच्या जोरावर भारताने जागतिक महत्वाकांक्षा पूर्ण केल्या आहे आणि सामान्य नागरिकाचे जीवन सहज आणि सुखकर बनले आहे. आत्मनिर्भर भारत हे ध्येय साध्य करण्यासाठी तंत्रज्ञान हे सर्वात मोठे साधन आहे. ज्ञान, नाविन्य आणि दृढ निश्चयाच्या बळावर भारत एक महासत्ता बनण्याच्या मार्गावर झपाट्याने पुढे जात आहे. भारताचा हा आधुनिक विकास हा केवळ पुरेशा पैशाचा नव्हे, तर बुद्धिमत्तेचा आणि संकल्पशक्तीचा विकास आहे, जो जगाला एक नवी दिशा देत आहे. जय जवान, जय किसान, जय विज्ञान. जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.